नमस्कार यूट्यूब मंडळी, आता आणखी एक नवी मालिका प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सज्ज झाली आहे. सावळ्याची जणू सावली असं या नव्या मालिकेचं नाव आहे. काही दिवसांपूर्वी या नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर आता मालिकेचा एक जबरदस्त प्रोमो प्रदर्शित झाला असून यामधून मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीचा खुलासा झालेला आहे. महेश कोठारे व आदिनाथ कोठारे यांची निर्मिती असलेली सावळ्याची जणू सावली नव्या मालिकेचा नवा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाल्याने चाहत्यांमध्ये उत्सुकता वाढलेली आहे. तर मित्रांनो, या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका कोण साकारत आहे, ती प्रसिद्ध अभिनेत्री कोण आहे हे जाणून घेण्यासाठी आपण उत्सुक आहात का? तर चला जाणून घेऊया आपण त्या अभिनेत्रीबाबत. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या नव्या मालिकेत प्रमुख भूमिकेत अभिनेत्री प्राप्ती रेडकर झळकणार आहे. याआधी कलर्स मराठीच्या काव्यांजली मालिकेत प्राप्तीने काम केलं होतं. या मालिकेतील तिची अंजली ही भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडली होती. त्यानंतर आता या नव्या मालिकेतून प्राप्ती पुन्हा एकदा प्रेक्षकांची मनं जिंकण्यासाठी येत आहे. प्राप्तीला पुन्हा टीव्हीवर बघण्यासाठी तिचे चाहते देखील प्रचंड उत्सुक आहेत आणि तिला छोट्या पडद्यावर पुन्हा पुनरागमन करण्यासाठी शुभेच्छा देखील देत आहे. झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली नवी मालिका कधीपासून सुरू होणार हे अद्याप जाहीर झालेलं नाही, पण या मालिकेचा जबरदस्त प्रोमो पाहून प्रेक्षकांमधील उत्सुकता वाढली आहे. तसं पुन्हा एकदा प्राप्तीला नव्या भूमिकेत पाहण्यासाठी तिचे चाहते देखील आतुरतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, आपण प्राप्तीला पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी किती खुश आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.